नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 21 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता मानसी या सूरजला पैसे देते. सूरज ते पैसे घ्यायला नकार देतो, कारण चॉकलेटच्या प्रॉफिटमधून ते पैसे मिळालेले असतात. तर आता तेजस बोलतो की अरे सूरज, घे पैसे, तुझे पण चारोळ्यांचे काही कष्ट आहेच ना, त्यामुळे तुला काही फुकटचे पैसे देत नाही, घे ते पैसे, असं पण इकडे सूरजला तेजस बोलतो. तर छाया आणि गायत्री हे सर्व बघत असतात. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की हा जो काही चॉकलेटचा बिझनेस सुरू केलेला आहे यामध्ये माझं क्रेडिट आहे, माझा बिझनेसचा मीच आयडिया सुचवली आहे, असं पण इकडे तेजस जेव्हा सर्वांसमोर बोलतो तर सुनंदा बोलते की बघ झालं याचं चालू. तेवढ्यामध्ये आता ही मानसी जी असते, मानसी खूप मोठ्याने या तेजसला राष्ट्रहित असं बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे आबा तिथे येते आणि सर्वांना चॉकलेट देते. हे सर्व गायत्री आणि छाया दूरवरून बघत असतात. तेवढ्यामध्ये आता तेजसचं काही ना काही सुरूच असतं. चॉकलेटमधून जो काही गोडवा आहे तो गोडवा मनामध्ये असू द्या, असं पण सर्व काही तेजस आता म्हणत असतो. तर तात्या या तेजसला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतात. तर आता आबा बोलते की मला एक सांग, तुझी जर आयडिया आहे ही चॉकलेट बनवायची, मग एक काम कर ना, वहिनींना तू चॉकलेट भरव ना, असं आबा जेव्हा या तेजसला बोलते तर आता लगेच मानसी तेजसकडे बघते. तर तेजस बोलतो की अगं आबा, तू कसं पण काही बोलतेस, नको, मी नाही चॉकलेट भरवणार, मी चॉकलेट नाही शेअर करत आणि मी माझं चॉकलेट तर देणारच नाहीये, असं पण आता हा तेजस या आबाला बोलतो. तेवढ्यामध्ये आता सूरज जो असतो, सूरज लगेच आपलं चॉकलेट हातात घेतो आणि या तेजस समोर धरतो आणि तेजसला लगेच बोलतो की घे हे चॉकलेट आणि भरव वहिनींना. तात्या व सुनंदा सुद्धा तेजसला चॉकलेट भरवण्यासाठी सांगत असतात. त्यानंतर तेजस बोलतो की बघितलं मी तुमच्या सर्वांचं प्रेम, राहू द्या तुमचे तुमचे चॉकलेट तुमच्याजवळ. तर सूरज बोलतो की नाही, तुला तेजस दादा तुला चॉकलेट वहिनींना भरवावंच लागणार आहे. तर मानसी लगेच आपल्या हातातलं चॉकलेट तेजस समोर पकडते आणि बोलते की भरवा चॉकलेट. आणि हे सर्व बघून गायत्रीचा खूप जळफळाट होतो. गायत्री लगेच रागानेच रूममध्ये निघून जाते. तेवढ्यामध्ये आता तेजस हा मानसीच्या हातातील ते चॉकलेट घेतो आणि मानसीला स्वतःच्या हाताने ते चॉकलेट भरू लागतो. तर मानसी सुद्धा तेजसकडे बघत ते चॉकलेट खात असते. तर आता सर्वजण छान प्रकारे खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असतात. तर सूरज बोलतो की वा वा, आता तर मानलं बरं का. तर इकडे आता गायत्री रूममध्ये असते. तर छाया लगेच बोलते की दीदी अगं यांची सुरुवात तर खूप दमदार झालेली आहे. तेवढ्यामध्ये छायाला ही गायत्री बोलते की त्यांची जी ही दमदार सुरुवात झालेली आहे ना, त्याचा शेवट बघ कसा होतो तो, उद्यापासून त्यांचे दिवस पूर्णपणे फिरणार आहे, असं पण इकडे ही भडकलेली गायत्री छायाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मानसी ही बाहेर तुळशी मातेसमोर हात जोडून उभी राहिलेली असते. आता ही मानसी आपल्या मनाशी बोलते की चॉकलेटच्या बिझनेसमुळे घरामध्ये घर खर्चाची घडी बसलेली आहे. फक्त आता घरामध्ये जो काही खर्च आहे तो पण आता या चॉकलेटच्या बिझनेसमधून भागणार आहे. त्यामुळे नको कुणाची नजर लागायला तुळशी माते, अशी प्रार्थना आपली मानसी या तुळशी मातेसमोर उभं राहून करत असते. तेवढ्यामध्ये आता एक जी काही आपली म्हातारी बाई असते ती आपल्या डोक्यावर गाठोडं घेऊन या प्रभूंच्या घरासमोर येत असते. तिच्या हातामध्ये एक पिशवी पण असते, हातामध्ये हिरव्या बांगड्या असतात. आणि त्याच वेळेस ही जी काही आजीबाई असते ती आता या प्रभूंच्या घरासमोर येऊन आतमध्ये पण एंट्री करते. तर समोर आता आपली मानसी हात जोडून या तुळशी मातेचं दर्शन घेत असते. तेवढ्यामध्ये ही मानसी आता तुळशी मातेला बोलते की ह्या घरासमोर अजिबात कुठलंही संकट येऊन देऊ नको, अशी ही प्रार्थना आता आपली मानसी जेव्हा तुळशी मातेला करत असते आणि तुळशी मातेला आता थोडंसं पाणी पण घालत असते. तेवढ्यामध्ये ही आजी असते ती दरवाजाचं गेट जे असतं ते गेट लोटून आतमध्ये येते. तर मानसीचं लक्ष तिच्याकडे जातं. मानसी ती आजीकडेच बघत राहते आणि ती आजी लगेच बोलते की कुणी लावली ही प्रभूंच्या अंगणामध्ये तुळस, त्यांना ही तुळस लावलेली फलणार नाहीये. या घराच्या अंगणामध्ये ही तुळस कशासाठी लावली आहे असं पण आजी पुन्हा या मानसीला विचारतात. तर मानसी आता या आजीला बोलतात की माफ करा, परंतु मी नाही ओळखलं तुम्हाला, तुम्ही कोण आहेत? तर आता इकडे ही आजी असते ही मानसीकडे बघत राहते. त्यानंतर आता ती आजी लगेच इकडे आतमध्ये येते. तर मानसी तिच्याकडे बघते तर ही आजी पुन्हा बोलते की काय ग, तू मला ओळख विचारणारे आहे तरी कोण आणि प्रभूंच्या अंगणामधील ही तुळस पूजायचा अधिकार तुला कुणी दिला? प्रभा प्रभा असं म्हणत आता ही आजी आपल्या ह्या तात्यांना आवाज देते. तेवढ्यामध्ये सूरजला जाग येते. सूरज लगेच बोलतो की नेमकं कोण बाई आली आहे, मोठ्या बाई आल्या आहेत वाटतं, असं पण इकडे सूरज आपल्या मनाशी बोलतो आणि सूरज आता उठून साईडला जातो. तेवढ्यामध्ये आता मानसी तिच्याकडेच बघत राहते. आजी लगेच बोलते की असं काय बघतेस ग माझ्याकडे, काय आहे तुझ्या डोक्यामध्ये? आता सूरज हा लपून बघत असतो. तेवढ्यामध्ये ह्या मोठ्या बाई ज्या असतात त्या आता ह्या आपल्या सुनंदाला सुनंदा सुनंदा असा आवाज देतात. तेवढ्यामध्ये आता सुनंदा ही किचनमध्ये असते. सुनंदा बोलते की हा तर मोठ्या बाईंचा आवाज आहे आणि मानसी तुळशी समोर चक्क, आता देवा काही वाईट नको होऊन देऊ असं म्हणत तिकडे सुनंदा ही त्या मोठ्या बाईंकडे जाते. तेवढ्यामध्ये आता मानसी त्या आजीकडे म्हणजे मोठ्या बाईंकडेच बघत राहते. तेवढ्यामध्ये आबा पण घरात असते. तर आबाला सुद्धा मोठ्या बाईचा आवाज जातो. तर आता इकडे आबा बोलते की मोठी बाई आली वाटतं असं पण आबा आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये ही मोठी बाई जी असते ती आता ह्या मानसीला बोलते की तू कोण आहे, तुला ही तुळस पूजण्याचा अधिकार कुणी दिलेला आहे? तर आता मानसी बोलते की अहो मी इथे राहते. तर आता इकडे ही मोठी बाई बोलते की तू ह्या घराच्या तिथे भाडेकरू म्हणून राहते आणि इथे तुळस पूजायला आलीस, असं मोठी बाई या आपल्या ह्या मानसीला बोलते. तेवढ्यामध्ये तेजस रूममध्ये असतो. तेजसला सुद्धा या मोठ्या बाईंचा आवाज जातो. तर आता तेजस खिडकीमधून बघतो. तेजस बोलतो की हे तर खूप मोठं वादळ आलं आहे, आता काय करावं, असं तेजस आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये सुनंदा आभा एकमेकींजवळ येतात. तर आभा बोलते की इथे कशासाठी आल्या आहेत त्या? त्यावेळेस आता इकडे ही आभा तिथे या आपल्या आईला विचारते. तर सुनंदा बोलते की मला नाही माहीत बाई कशाला आल्या त्या. तेवढ्यामध्ये आता ही मोठी बाई आतमध्ये येते. तर सुनंदा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. सूरज तर लपूनच सर्व काही बघत असतो. त्यानंतर आता सुनंदा ही या मोठ्या बाईंच्या पायांचे आशीर्वाद घेते. त्यानंतर आता मोठी बाई चप्पल काढून साईडला उभी राहते. आता मोठ्या बाईंच्या डोक्यावर जे गाठोडं असतं ते गाठोडं सुनंदा हळूच उचलून घेते. आबा सुद्धा या मोठ्या बाईंचं दर्शन घेते. त्यानंतर सुनंदा ते गाठोडं या आबाच्या हातात देते. तर मानसी हे बघत राहते. तर आता ही मोठी बाई बोलते की ही तुळस कोणी लावली सुनंदा इथे? तर सुनंदा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मानसी बोलते की मी लावली. तर आता सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. ही मोठी बाई पुन्हा या सुनंदाकडे खूप रागाने बघत राहते. त्यानंतर ही मोठी बाई पुन्हा बोलते की या तुळशीला गावची माती दिली होतीस का? तर मानसी नाही असं हळूच बोलते. तेवढ्यामध्ये आता मोठी बाई पुन्हा बोलते की मग ही तुळस इथे लागलीच कशी? तर मानसी विचारते की काय हरकत आहे, अंगणात तुळस असलेली चांगली असते ना, मग काय प्रॉब्लेम आहे, तुळस शेवटी पवित्र असते ना. तर सूरज आता लपून सर्व काही ऐकत असतो. मोठी बाई खूपच भडकलेली असते. मोठी बाई विचारते की ही मुलगी आहे तरी कोण, मला उलटून बोलते. तर सुनंदा आता मोठ्या बाईकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे मोठ्या बाई बोलतात की तुळस पवित्र आहे हे बरोबर आहे, परंतु त्या तुळशी मातेला माती जी हवी आहे ना ती गावाकडची हवी आहे. तिच्या आजी सासूला सुद्धा हे सांगितलं होतं आणि सुनंदाला सुद्धा हे सांगितलेलं होतं. मूळ गाव सोडलेल्या लोकांनी जर त्यांच्या तुळशी मातेला गावातली जर माती टाकली तर ते चांगलं राहतं. ही तुळस आत्ताच्या आता बाहेर टाकू नये असं पण इकडे मोठी बाई या मानसीला बोलते. तर मानसी पुन्हा विचारते की काय बोलल्या तुम्ही? तर ह्या मोठ्या बाई बोलतात की तुला एकदा सांगितलेलं ऐकू येत नाही का, तुळस उचलायची आणि बाहेर टाकून यायची. तर बिचारी मानसी अगदी छान प्रकारे ती हिरवीगार तुळस उचलू लागते. तेवढ्यामध्ये ही मोठी बाई लगेच बोलते की अगं ती पुजायला घेतलेली तुळस आहे, ती पूर्ण पूजून घे आणि मगच टाक. आता मानसी पुन्हा तिला पाणी घालू लागते. मोठी बाई बोलते की अशी नाही पूजायची आणि तू पूजूच नको, तुझा काही संबंध नाही हे तुळस पूजण्याचा. तर आता मानसी खूप टेन्शनमध्ये येते. प्रभूंच्या घरातली सुद्धा कुणीशी तुळस पूजू शकत नाहीये, कारण तिला गावचीच माती लागणार आहे तरच ती तुळस पुजतील. त्यानंतर आता इकडे ही मोठी बाई आपल्या पिशवीमधून एक तांब्या काढते आणि ती पिशवी सुनंदाच्या हातात देते आणि तो तांब्या घेऊन इकडे समोर येते. तेवढ्यामध्ये आता जी काही आपली ही सुनंदा असते, सुनंदा आता या मोठ्या बाईंकडेच बघत राहते. त्यानंतर मोठ्या बाई नळाखाली जातात, आपले पाय धुतात आणि तांब्यामध्ये थोडंसं पाणी घेतात, पाणी घालतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता त्या घरामध्ये येतात, पिशवीमधून जेवढी काही पितळाची भांडी आणलेली असतात तेवढी समोर आता मांडत असतात आणि त्यानंतर आबा व सुनंदा हे सर्व काही बघत असतात. तेवढ्यामध्ये आता ही बिचारी आपली सुनंदा जी असते ती किचनमध्ये जाते आणि पाणी आणत असते. तर आबा लगेच या सुनंदाला बोलते की अगं आई, त्या मोठ्या बाई तरी इथे कशाला अचानक आल्या? तर आता सुनंदा बोलते की तुला माहित आहे का, ते अचानकच आपल्या घरी येत असतात, अजून त्यांना मानसीबद्दल काही माहित नाही ना. तर आता इकडे आबा बोलते की आई, तू त्यांना दादाचं आणि वहिनीचं लग्न झालेलं सांगायचं ना. तर सुनंदा बोलते की त्यांना जर असं अचानक कळलं तर त्या खूप भडकतील, वेळकाळ बघून मी सांगेल, तोपर्यंत मानसी त्यांच्यासमोर येता कामा नये, असं पण इकडे सुनंदा या आपल्या आबाला सांगून ठेवते. तर आबा ठीक आहे असे बोलते. तर इकडे तेवढ्यामध्ये मानसी तिथे येते. आता सुनंदा ही मानसीकडे बघते. इकडे आता या मोठ्या बाई जे असतात त्या सुनंदाला बोलतात की हे सर्व जे देव आहे ते एका ताटामध्ये घे. आता इकडे ही आबा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तेवढ्यात आता इकडे ही आबा जी असते, आबा पटकन घाई घाई मानसीकडे जाते आणि तिला रूममध्ये घेऊन जाते. तर ही सुनंदा जी असते ती आपल्या मोठ्या बाईंच्या हाताखाली सर्व साहित्य देते. तेवढ्यामध्ये आता मानसी आणि आबा एका रूममध्ये येतात. तर मानसी विचारते की नेमकं आहे कोण ह्या? तर ही आबा बोलते की अगं तू अजिबात त्यांच्यासमोर येऊ नको. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की सांग ना कोण आहे त्या. तेवढ्यामध्ये आता आबा बोलते की जा तू तेजस दादाला विचार. तर ही आबा देवासमोर दर्शन घेते आणि बोलते की देवा तूच वाचव आता. मानसी इकडे आतमध्ये येते, आतमध्ये येते, परंतु हा राष्ट्र आपल्या बेडखाली लपून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता मानसी राष्ट्रहित असं जेव्हा म्हणते तेव्हा आता हा तेजस या मानसीला हात थोडंसं खुणावून करतो. तर मानसी बोलते की तुम्ही इथे लपून का बसलात? तर आता तेजस या मानसीकडेच बघत राहतो, कारण तेजस सुद्धा या मोठ्या बाईला खूप घाबरत असतो. त्यानंतर आता इकडे आबा बोलते की अहो तुम्ही लपून का बसलेत? तेवढ्यामध्ये आता तेजस लगेच बोलतो की अहो ती जादू आजी आली आहे, तुम्ही पण लपून बसा. त्यावेळेस इकडे आता मानसी बोलते की अहो असं काय, तुम्ही घाबरता का त्यांना? त्या आल्या आल्या सुनंदा मावशींनी आणि आबाने मला तर रूममध्ये पाठवलंय. सुनंदा मावशी तर खूप त्यांचं सर्व काही ऐकतात, तो कुणीतरी महत्वाच्याच आहेत त्या आजी. कोण आहे सांगा ना, मी नवीन सून आहे या घरची, मी विचारते नेमकं माझ्याकडून नको काही चूक व्हायला, त्यामुळे विचारते, बाकी काही नाही. तर आता तेजस बोलतो की जाऊ द्या, सोडावं ते, तुम्ही एक काम करा, तुम्ही लपून बसा, दरवाजा बंद करून घ्या अगोदर. तर आता इकडे मानसी उठते आणि दरवाजा बंद करायला जाते. इकडे गायत्री आणि दिनेश या रूममध्ये असतात. दिनेश हळूहळू डोकावून बघत असतो, तर गायत्री पण तिथेच असते. तेवढ्यामध्ये आता बाहेर मोठ्या बाई आलेल्या ह्या दिनेशला समजतं. तर आता ही सुनंदा व आबा तिथेच असतात. तर गायत्री या दिनेशला विचारते की काय रे, तर आता दिनेश बोलतो की कामावर जायचं ना. तर ही जी काही आपली गायत्री असते ती बोलते की मग जा ना कामावर जायचं तर. तर दिनेश बोलतो की मोठ्या बाई आल्या आहेत. तर आता दिनेश बोलतो की त्या आल्या आहेत त्यामुळे मला कामावर पण जाता येईना. तेवढ्यामध्ये आता इकडे तेजस हा मानसीला सांगतो की अहो, ह्या ज्या काही मोठ्या बाई आलेल्या आहेत ना त्या गावाकडच्या आहेत. आमच्या आमच्या कुलदेवीचं देऊळ आहे ना तेथे आमचं कुटुंब आहे. त्या कुलदेवीच्या सेवेकरी आहेत. आम्ही सुद्धा कुटुंब त्यांना खूप मानतो, आदर करतो त्यांचा. तर आता इकडे मानसी बोलते की काय हो आमचं आमचं बोलता तुम्ही, मी नाही का तुमची? त्यावेळेस इकडे हा तेजस लगेच बोलतो की तुम्ही माझ्या चुका काढू नका बरं का. एकतर त्या आल्या आहेत, मला खूप टेन्शन आलंय. ती जादू आजी आहे, कळलं का तुम्हाला? असं पण इकडे आता तेजस या मानसीला सांगत असतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जी काही ही मोठी आई असते ती बोलते की अहो, यांचं जे काही लग्न झालेलं आहे ते मान्य नाहीये. तुम्ही कशाला लग्न लावलं यांचं, वरून यांच्या गाठीच बांधलेलं नाही ते. अय पुरी, काढ गं तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र. असं पण इकडे आता ही जी काही मोठी बाई असते ती आपल्या मानसीला बोलते. मानसी खूप घाबरलेली असते, परंतु मात्र गायत्री खूप खुश झालेली असते. तेवढ्यामध्ये तात्या तिथे येतात आणि तात्या या मनुताईला थांब मनुताई असा आवाज देतात. तर आता सर्वजण तात्याकडे बघत राहतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.